ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला. या घटनेनं खळबळ उडाली आहे. आमदार अमोल खताळ हे संगमनेर फेस्टिवलच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी एका तरुणाकडून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. तरुणाने हात मिळवण्याच्या बहाण्यानं या अमोल खताळ यांच्यावर हल्ला केला. मात्र या तरुणानं हल्ला का केला याचं अद्याप स्पष्टीकरण मिळालेलं नाही. घटनेबाबत अधिक माहिती अशी की शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ हे संगमनेर फेस्टिवलच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित होते. याचवेळी एका तरुणाकडून त्यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. हल्लेखोर तरुणाला मालपाणी उद्योग समूहाच्या सुरक्षा रक्षकांनी वेळीच ताब्यात घेतल्यानं मोठा अनर्थ टळलाय. या घटनेवर मालपाणी लॉन्स बाहेर खताळ समर्थकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. या हल्ल्यामुळे आता ऐन गणेशोत्सव काळात संगमनेरमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. घटनेच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. हा तरुण खताळ यांच्याशी हात मिळवण्याच्या बहाण्यानं पुढे आला. त्यानं खताळ यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला, परंतु सुरक्षा रक्षकांनी या तरुणाला वेळीच ताब्यात घेतल्यानं मोठा अनर्थ टळला. या हल्ल्यानंतर खताळ समर्थकांनी लॉन बाहेर गर्दी केली होती. दरम्यान या हल्ल्याचा राधाकृष्ण विखे पाटलांकडून निषेध करण्यात आला. हा भ्याड हल्ल्याचा निषेध. हल्लेखोर कुणाचे पुरस्कृत आहेत या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी. भ्याड हल्ले करून महायुतीच्या कार्यकर्त्याचा आत्मविश्वास कमी होईल असा काहींचा गैरसमज आहे. हा गैरसमज दूर करायला वेळ लागणार नाही. दोषींवर तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. काही लोकांनी लोकशाहीचा कौल मान्य केला पाहिजे. त्यांना लोकशाहीच मान्य नसेल आणि लोकशाही मान्य असेल तर संगमनेर तालुक्यातील कार्यकर्ते त्याच भाषेत उत्तर देतील असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले. वेगळ्या वेगळ्या राजकीय अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, सदैव सत्यासाठी, हक्कासाठी आणि हो तुमच्यासाठी. नमस्कार, मी शर्वरी.